करजगाव येथील शिवहरी बोकडे यांनी स्वतःच्या खर्चातून आणि लोकसहभागातून करजगाव ते दादुर्णी दरम्यान पांधन रस्ता खडीकरण करून तयार केला. या उपक्रमामुळे 200 ते 300 शेतकऱ्यांना थेट फायदा झाला आहे. या महत्वाकांक्षी आणि उल्लेखनीय कार्याची दखल घेत ग्रामपंचायत करजगाव आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वृक्षारोपण करण्यात आलं आणि या पथदर्शी उपक्रमात सहभागी सर्व शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, उपजिल्हाधिकारी सौरभ गावंडे, तहसीलदार डॉक्टर मयूर कळसे, सरपंच आशिष बांबल, नायब तहसीलदार आशिष नागरे, वनविभाग अधिकारी घोडमारे यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी करजगाव या गावामध्ये आपण लोकसहभागातून सरपंच व इतर मान्यवर यांच्या हस्ते जो पानंद रस्त्याचा मुरुमीकरण करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत व हा रस्ता पूर्णपणे लोकसहभागातून झालेला आहे आणि शासन निर्णयानुसार आपण त्याचं सीमांकन करून दोन्ही बाजूनी हद्द निश्चित केलेली आहे. तसेच दोन्ही बाजून पानंद रस्त्यांच्या दुतर्फा जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे तो देखील आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे व सर्व गावकऱ्यांनी मिळून रस्त्याच्या दुतर्फा आपण झाडे लावलेली आहेत.